गुड मॉर्निंग मंडळी, सगळ्यांका शुभ सकाळ. आज आपलो माहीर घराकडे जरा रानबीन वाढला, आता काढता बघा कसो. काय करतोय? काय झालं लवकर सांग. होय चावली मग बोल काहीतरी.
माझा फ्रेंड.
हा, बटरफ्लाय ना?
हा.
बघूया, दाखवूया. काय तुझा माहीर?
फ्रेंड.
फ्रेंड आहे. बोलो इकडे त्याला.
इकडे ये.
बटरफ्लाय तुझा फ्रेंड आहे.
हा, बटरफ्लाय इकडे ये.
माहीर कसो रान काढता बघा. 4 दिवस सुट्टीवर इलो हा तो. माहीर, नीलम, जीजी काका तिघा जण साफसफाई करतात बघा कशी. हा, तिघा जण. आणि आमचा माहीर, ए तिकडे जाऊ नको माहीर, अडचणीत तू जाऊ नको. इकडे इकडे, इथे इथे आई काढ, दिदाच्या तिथे काढ. तर मित्रांनो, ब्लॉग भरपूर बनवलं आहे, पण ते प्रॉब्लेम काय होता, आमच्या गावात हे नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे अपलोडच होत नाहीत, कारण 4-4 5-5 GBचे व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे मी आता सूरजच्या दुकानात जातलो आहे. तर ते दोन ब्लॉग माझे रेडी आहेत, पण ते टाकूक भेटले नाहीत. ते आज टाकतले आणि आता आजचो एक करतलो कंटिन्यू. तर मी आता असं आहे बोर्डवे जैन मंदिरजवळ, कारण सूरजचं इथे कुठेतरी काम चालू आहे शाळेचा, त्याच्यामुळे तो इथे इलो. तो मी आता निघतलो पुढे. तर सूरजची वाट बघूसाठी इथे मी थांबलो आहे. अडे काहीतरी शाळा आतमध्ये, त्या शाळेकडे तो गेला. हे बघ, इथे एक जैन मंदिर आहे पुरातन, दाखवतो. मित्रांनो, आता संध्याकाळचे 7 वाजत इलेले आहात. मगाशीच घरी वगैरे इले, पाऊस होतो त्याच्यामुळे येताना जो काही व्हिडिओ वगैरे केलाही नाही. तर आज आपल्या गांगेश्वराच्या मंदिरात जागर असा आणि आपली भजना असत आणि महाप्रसाद असा. तर आज आमच्या वाडीचो जागर असल्यामुळे महाप्रसाद वगैरे आमकाच बनवचो असा, त्याच्यासाठी आम्ही हे बघा माहीर इलो डिस्टर्ब करू. तर त्याच्यासाठी आम्ही आता 7 वाजलेत, आम्ही आता निघतलो महाप्रसाद करू, जरा मदत करूची हा. त्याच्यानंतर भजनं असतील वेगळी, ती भजनं वगैरे आपण सगळा मंदिरात जा काय घडतला तर आपण दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. तर आता आपण निघूया, भवनकडे जाऊ, मग तिथे सगळेजण येतले, त्याच्यानंतर मग आपण मंदिरासाठी निघणार आहोत.
ह्यो बघा, ह्यो डिस्टर्ब करीत राहता नुसतं बोलत असताना. जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
मोठ्यान.
जय श्रीराम. जय बजरंगबली.
चल बाय, टाटा कर. तर मंडळी, आता आपण भवनजवळ पोचलेले असो, सांस्कृतिक भवनजवळ आपल्या. आणि इथे आमची भांडी वगैरे असत जेवणाची, ती आधी सगळी बाहेर काढतो. पापड वगैरे हत, पापड पापड हत काय?
थांब थांब थांब, चौकात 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 घे.
काय व्हिडिओ करत.
खांद्यार घे. अरे टाकशीत नाही तर चौकात. टाकल्यानंतर काय नाही होत त्याचा, पण पायर घालून
चला चला, उतरा सामान.
पाय तोडून घेऊ नको म्हणजे झालं. बाकी काय होत.
बापूस आहात त्याचो.
हा चला.
तर मंडळी, आता आपण मंदिराजवळ पोचलो. सामान उतरूचा काम सुरू असा. आपण पहिला देवाचा दर्शन घेऊया गांगेश्वराचा. जय गांगेश्वर. तर मंडळी, आता बाजूच्या मंदिरात जेवणाची तयारी चालू असा. आणि इथे आपण भजनासाठी गेलेले आहे आणि एक एक मंडळी आता थोडे थोडे जमा होता. कडे कडे बसले. ह्यो आपलो गांगेश्वर असा, आपलो देव.
भाई विथ फॅमिली इलो असा. थोड्याच वेळात इथे भजना सुरू होतील.
नमो गांगेश्वरा धावूनी आलो.
तर मंडळी, इकडे जेवणाची व्यवस्था जोरदार चालू असा. युद्ध पातळीवर जेवण बनवण्याचं काम चालू असा, आपण पाहू शकतोस. बालामामा किती बरोबर बताव. आत्ताच सगळी भजना संपलेली असत आणि आता आपले गंगावणे बंधू आपली परंपरागत येलेली कला इथे सादर करतले आहेत.
सागराजी अज्ञान तो हरोनी बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वराजी. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भवतोषवीजी.
आता आपल्या गांगेश्वराची आरती होईल, त्याच्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
आता महाप्रसादाला सुरुवात झालेली असा. भरगच्च अशी गर्दी असा. भरपूर लोक आपल्या कार्यक्रमासाठी आज इथे इलेले. धो धो पाऊस होतो तरी देखील लोकांची खूप गर्दी असा, बघू शकतास.